लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
तीन दिवसाच्या विश्रांतीनंतर गुरुवारी दुपारी काल नाशिक शहरात जोरदार पावसानं सलामी लावली. दोन तास तीन मिलीमीटर झालेल्या पावसानं शहरातील मुख्य रस्ते पाण्याखाली गेले, तर पंधराहून अधिक ठिकाणी झाडाच्या फांद्या पडल्यानं वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण झाला. दरम्यान पावसानं हजेरी लावताच काही ठिकाणी चार तास वीज पुरवठा देखील खंडित झाला. शाळा कार्यालय सुटण्याच्या वेळेतच पावसाचा जोर वाढल्यानं विद्यार्थ्यांसह पालकांसह नोकरदारांची देखील चांगलीच तारांबळ उडाली. तर सावतानगर येथे दोन झाडे उन्मळून पडली. इंदिरानगरमधील मोदकेश्वर कॉलनीत एक झाड पडले. गोविंदनगर ते उंटवाडी रस्त्यावर दोन झाडे पडली, तर आठ झाडांच्या फांद्या तुटून रस्त्यावर पडल्या. त्र्यंबक रोडवर एक झाड कोलमडले, तर चार झाडांच्या फांद्या तुटल्या. तर सुचिता नगरात दोन झाडाच्या फांद्या रस्त्यावर पडल्या. सातपूरसह सिडको सहा झाडाच्या फांद्या पडलेल्या होत्या. नाशिक शहरातील सिडको, पाथर्डी, इंदिरानगर, वडाळा, गोविंदनगर, त्रिमूर्ती चौक, पवननगर, Mumbai नाका, सातपूर, panchvati, शालिमार, रविवार कारंजा, रामवाडी, मखमलाबाद रोड, नाशिक रोडच्या काही परिसरात अडीच वाजेनंतर काल पावसानं दमदार हजेरी लावली. सिडकोत पावसानं दोन ठिकाणी मोठी झाडं कोसळली, तर काही ठिकाणी रस्त्यावर झाडाच्या फांद्या कोसळल्या. सावतारनगरला चार हजारहून अधिक नागरिकांचा वीज पुरवठा चार तास खंडित झालेला होता. महालक्ष्मीनगर चौकातही मोठे झाड कोसळले. याखाली कार अडकल्यानं कारचं मोठं नुकसान झालेलं आहे. तर खुटवडनगर, वावरेनगरला देखील रस्त्यावर मोठे झाड कोसळल्यानं वाहतूक कोंडी झालेली होती. गणेश चौक, उत्तमनगर, विजयनगर, पवननगर, अंबड भागात ठिकठिकाणी रस्ते पाण्याखाली गेलेले होते. तुषार ढेपले, nashik news, Nashik.